तुमचं वाहन 2019 पूर्वीचं आहे का? मग ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सरकारने आता हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच HSRP number plate सर्व वाहनांसाठी अनिवार्य केली आहे. 2019 नंतर विकत घेतलेल्या बहुतांश गाड्यांवर ही नंबर प्लेट आधीच बसवलेली असते. पण 2019 पूर्वी विकत घेतलेल्या वाहनांना आता ती अनिवार्यपणे बसवावी लागणार आहे आणि त्यासाठी सरकारने अंतिम तारीख दिली आहे जून 30. पण ही तारीख आता वाढवली जाऊ शकते. होय, कारण अजूनही लाखो वाहनधारकांनी ही HSRP number plate बसवलेली नाही. फक्त मुंबई परिसरातच जवळपास 10 लाख वाहनांनी ही प्लेट बसवली आहे, पण अजून हजारो गाड्या उरलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात तर ही संख्या कोट्यवधीमध्ये आहे. परिवहन विभागाकडून आलेल्या माहितीनुसार जवळपास 2 कोटींहून अधिक वाहने ही 2019 पूर्वीची आहेत, पण त्यापैकी खूपच थोड्यांनी HSRP plate बसवली आहे. त्यामुळे ही प्रक्रिया वेळेत पूर्ण होणार नाही असं स्वतः RTO अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे. त्यामुळेच आता ही अंतिम तारीख वाढवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. म्हणजेच 30 जून नंतरही कदाचित थोडा वेळ मिळू शकतो. पण हे लक्षात ठेवा, सरकारनं ही नंबर प्लेट बंधनकारक केली आहे आणि जर ती वेळेत बसवली नाही तर दंड भरावा लागू शकतो किंवा वाहन जप्तही होऊ शकतं. याशिवाय HSRP number plate बसवण्याच्या प्रक्रियेत अनेक नागरिकांना त्रास होत आहे. काही जणांनी तक्रार केली आहे की बुकिंग करताना ऑनलाईन पेमेंट घेतलं जातं, पण नंतर त्याची योग्य पावती मिळत नाही. काही वेळा चुकीचे स्लॉट दिले जातात, तर काही वेळा एजन्सीजकडून वेळेत प्रतिसाद मिळत नाही. सध्या मुंबईमध्ये 3 अधिकृत एजन्सीजद्वारे ही प्लेट बसवली जात आहे. प्रत्येक विभागात वेगवेगळ्या एजन्सी आहेत ज्या ही सेवा पुरवत आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या भागातील अधिकृत एजन्सीकडे जाऊन ही नंबर प्लेट बसवू शकता. जर तुम्हाला या संदर्भात काही तक्रार करायची असेल तर तुम्ही थेट या क्रमांकावर कॉल करू शकता किंवा या ईमेलवर संपर्क करू शकता. तर आता प्रश्न असा आहे, जर तुमच्या गाडीवर अजूनही HSRP number plate नाही तर काय कराल? सरकार कदाचित मुदत वाढवेल, पण ती वेळेवर होईलच याची खात्री नाही. त्यामुळे शेवटच्या क्षणाची वाट न पाहता लवकरात लवकर ही प्लेट बसवून घ्या. कारण जर पुढच्या महिन्यात अचानक कारवाई झाली तर तुम्हाला दंड भरावा लागू शकतो किंवा तुमचं वाहनही थांबवलं जाऊ शकतं. एक छोटं पाऊल आता उचललं तर नंतरचा मोठा त्रास टाळता येईल. म्हणूनच ही माहिती शेअर करा, इतर वाहनधारकांनाही सतर्क करा आणि स्वतःची नंबर प्लेट वेळेत बसवा.